खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदना.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? आणि मी रिंकू स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे जन्माष्टमी, तर जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. सो मी पण जिथून मी मस्कतला आले तो घरी मी करतेच, कारण गावाला कसं असायचं की प्रत्येकाच्या म्हणजे आमच्याकडे गावकीचं घर, गावकीचं म्हणजे पुऱ्या गावाचा जो एक घर असतो जिथे गावची सगळी वर्गणी मिटिंग वगैरे होतात, सो तिथे असायचं. त्याच्यानंतर एक दोन घरांमध्ये पण असायचा, माझ्या माहेरी पण तसंच, सासरी पण तसंच. सो आम्ही तिथं पूजायला जायचो. आणि आता इथं म्हणजे आता दुसऱ्या देशात असल्यामुळे काही विचारायलाच नको, आणि त्यामुळे हा मुस्लिम देश आहे. सो मस्कत आमच्यापासून खूप लांब आहे. तिथं जन्माष्टमीचा सेलिब्रेशन होतं, कारण कृष्णजींचं मंदिर आहे तिथे. पण आम्हाला ते पॉसिबल होत नाही रात्रीचं जायला, सकाळी पुन्हा ड्युटी शाळा असते. सो तेव्हा मी इथं आल्यापासून मी घरीच करते. गेल्या वर्षी पण तिकडे केला, आता माझा तिसरा वर्ष आहे ह्या घरी, आता दुसऱ्यांदा करते मी. पहिला वर्ष मी जिथे पहिली राहायची तिथे गेला. सो सगळी तयारीला कालपासूनच लागलेली, कारण इथं सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही मिळत, इकडे तिकडे शोधावं लागतं जेणेकरून. आता कोणी म्हणाल की आमच्याकडे मिळतं, मस्कतला सगळं काही मिळतं मला माहिती आहे रुईला, पण इथं तसं नाही आहे. आंब्याच्या पानापासून ते केळीच्या पानापर्यंत सगळ्या फुलांपासून सगळं शोधायला लागतं इथे. तर सगळ्यांनी थोड्या थोड्या गोष्टी आम्हाला दिल्या आहेत, सगळ्यांनी मिळून दिले आहेत. आंब्याची पानं पाहिजे होती ती पण दिलीत. इथं मजऱ्यामध्ये इथं आंब्याची झाडं नाहीत, एक दोन जरी असले तरी त्या मालकाला विचारावे लागते घेताना, आपण असंच नाही तोडू शकत, भले ती दोन पानं असू दे किंवा तीन पानं असू दे. सो असं आहे. तो सगळी तयारी माझी मी कालच पटापट आवरली. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दरची पण डान्स प्रॅक्टिस, बैलाला जाणं येणं अगदी खूप टायर्ड होऊन जातं. मी काल बरीचशी तयारी करून ठेवली, म्हणजे भांडी वगैरे घासून सगळी. माझ्याकडे जास्त गोष्टी नाही, पण तेवढ्याच. या वर्षी पाळणा पण नाही. मी विचार करते की ज्या वेळेस जाईन जाईन त्यावेळेस घेऊन येईन म्हणून. पण मी राहते म्हणजे मी जातो कोकणात श्रीवर्धनमध्ये, मग तिथं त्या टायमाला त्या गोष्टी मला अवेलेबल नाही भेटत. म्हणजे कसं ज्या टायमाला जो सण येतो त्याच वेळेत त्या गोष्टी मिळतात. सो मी दाखवते मी काय तयारी केली. ही माझ्या बाजूला चहा आहे, ती सोडून द्या. सो ही सगळी भांडी या पूजेची थाली मी यावर्षी जेथे वेळी आणलेली. हे सगळ्या गोष्टी मी इथे तेलापासून सगळं काही ठेवलेलं आहे. हे कृष्णजी त्यांना पण स्वच्छ करून ठेवले एकदम. सो ही माझी तयारी झाली.
सो मंडळी, हा संध्याकाळचा संपूर्ण मी अशी छोटीशी सजावट केली आहे. आता मांडकाम करायचं माझं बाकी आहे. सचिन येते ऑफिसवरून, तर मी त्यांचीच आता वाट बघते. जवळपास सगळं झालं आहे, थोडासा डेकोरेशन बाकी, जास्त काहीच नाही केलं. काल ज्या माळा आणल्या होत्या आर्टिफिशियल आहेत, तर त्याच हे केल्या. त्याचबरोबर लायटिंग जुनी होती ती जरा वायर तिची निघाले. सो हा असा एकदम कसा वाटला नक्की सांगा, मला तर भारी वाटतोयच. हे दोन साईडला दोन फुलांचे मी हे ग्लास भरून ठेवलेत, टिश्यू पेपर टिश्यू फ्लावर्स आहेत ते. सो एवढं सगळं करेपर्यंत एवढा टाईम झाला. त्याचबरोबर दर्शला शाळेमध्ये पण गेले होते, डान्सला त्यांचा शेड्यूल होता.
तर संध्याकाळची वेळ झाली, थोडा उशीरच झाला. मी सचिनची वाट बघत बसलेले आहे, पण काय होतं आता मंथ एंडिंग आहे ना, तर त्याच्यामुळं नसलेलं काम पण कधीही अचानक येतो, ते तर माहितीच आहे तुम्हाला. तर त्यामुळं त्यांना उशीरच झाला होता. असं पण मग कधी कधी सचिनना क उशीरच होतो, मग बऱ्याचशा गोष्टी मग पटकन मला पुढे कराव्या लागतात. आता ती सवय झाली ऑफिसच्या कामासाठी, म्हणजे असल्यामुळं समजून जातो आपण. सो मी सुरुवात घेतलेली करायला, म्हणजे बांधकामाला सुरुवात घेतलेली. मी म्हटलं आता उशीर झाला आहे, साडेसहा म्हणजे आठ वाजलेले, म्हणजे आता तर बांधकाम करायला पाहिजे, म्हणून मग मी सुरुवातीला लागले. मस्त छानपैकी डेकोरेशन आधी संध्याकाळचंच मी करून ठेवलेलं, म्हणजे डेकोरेशन करून, म्हणजे आर्टिफिशियल माळा लायटिंग करून स्वस्तिक काढून वरती चौरंग ठेवला होता आधीच, म्हणजे नंतर हे नको व्हायला. त्याचबरोबर हे बाजूला बा पा फुलांचे जे बाऊल आहेत पाण्या बिण्याने हे केले, ते मी सगळं अगोदरच करून ठेवले. आणि पूजाचा सगळा जो साहित्य आहे तो तिथेच आणून ठेवलेला आहे, जेणेकरून सतरा वेळा उठायला न लागला पाहिजे आणि मग पटापट तिथल्या तिथं आपल्याला सगळ्या गोष्टी घेता येतात, नाही तर मग प्रत्येक गोष्टीसाठी उठून जावं लागतं. तर बा तिथं सगळं ठेवलेलं. नंतर मग सचिन आले, मग सचिनला म्हणलं की चला तुम्हीच नारळ वगैरे ठेवा. सो मी कळश ठेवते, पण त्याच्यावरती नारळ नाही मी ठेवत, मी बाजूला ठेवते. माझ्याकडं बऱ्याच म्हणजे कृष्णजींसाठी पालना आहे नाही, कृष्णजी आहेत छोटेसे. मी म्हटलं आता ह्यावेळेस कधी India ला जाऊ ना तेव्हा मग घेऊन येऊ. सचिनला सगळं सांगायला लागत होतं, कारण ऑफिसच्या ना कामासाठी ते बाहेरच असतात, म्हणजे ऑफिसमध्ये खूप लेट होतं, मग मला नेहमी करावं लागतं. तर मग त्यांना सगळ्या गोष्टी सांगायला लागत होत्या, असं आहे. पण ते करतात, आवड आहे त्यांना पण. आले, हातपाय धुतले आणि ऑफिसच्या कपड्यांवरतीच माणकाम करायला घेतलेलं. मी पण आधी तसंच दशला डान्स बिन्स करून आणलेले, त्याच्यानंतर बोलले आधी माणकाम करून घेऊन या, नंतर मग साडी वगैरे मग मी नेसते, असंच ठरवलेलं, कारण म्हटलं उशीर होतोय तर त्यासाठी सगळेजण येणार, त्यांच्यासाठी खीर आणि पुरी बनवायची होती, प्रसादाचा शिरा बनवायचा होता, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या.
पुऱ्यांसाठी भरपूर आटा लावायचा होता सात आठ लोकांसाठी. सो आधी सगळे म्हटलं ते कामं करून घेते, नंतर मग साडी मी पोचते. मस्तपैकी सगळं कृष्णाला मस्तपैकी मांडली, मांडकाम करून घेतली. त्याच्यानंतर गावाला आमच्या वेगळ्या पद्धतीत मांडतात, कृष्णजींचा फोटो असतो आणि पुढं मग कळश मांडला जातो. नंतर बाप्पा सग सगळीकडे बाप्पांना विराजमान करावीच लागते प्रत्येक पूजेसाठी. सो हे आमचं मस्कतमधील घरातलं डेकोरेशननी कृष्णजी बसले, आमच्या घरी आज आलेत ते. सो हा आमचा छोटा कृष्ण, आमचा दर्श, त्याला खूप मजा आलेली. तो मटकी फोडायला मला म्हणतो मटकी नाही, सो मटकी इथं नाही आहे घरी.
देते तुला पेरू.
हां, त्याला त्यातून पेर पाहिजे होता.
सो मी आता निघाले. ही साडी नेसली, या बांगड्या डन, मोत्यांचा नेकलेस घातलाय छोटासा, साधा बो बांधलाय केसांचा आणि अशी साडी आहे, असा पदर आहे तिचा, एकदम छानपैकी तयार झाले. आणि माझा दर्शने मला मॅचिंग केलं नाही, दर्शी दर्शने माझ्या मला मॅचिंग केलं नाही, एकदम मॅचिंग मॅचिंग झालं आम्ही दोघं जण ना. हा आणि सगळा मांडकाम पण झालाय, सक्षीने मी दोघांनी केला, थोडा उशीर झाला ऑफिसवरून येईपर्यंत, पण झाला अगदी व्यवस्थित सगळा. सो आता सगळीजण येतील आरतीसाठी बोलवले. आपल्या भारतात जेव्हा बारा वाजतील त्यावेळेसच इथं साडेदहा झाले असतील, तर त्यावेळेसच इथं पूजेची तयारी करणार आहोत. <laughs> खेळ खेळ पदरावरून खेळ, आम्ही पण तोंड पुसायचो जेवण झाल्यावर. चला चला आता जाऊया.
कसं आहे? कोणता आहे?
गावामध्ये कोण त्यांची नाही ते. तुम्ही जर निरोप आपल्या गावात सांगायचं असेल ना,
फायनली झाली सगळी पूजा. पूजा झाली. त्याच्यानंतर सगळ्यांना गोड दही होता तो दिलेला, लस्सीसारखा बनवलेला. त्याच्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं. जेवण म्हणजे खीर बनवलेली, पुरी बनवलेली. माझा तर उपवासच आहे, उद्या सोडणार. मी सगळ्यांनी झाली स मी सगळ्यांना सोडून पण आता आली.
सोडून पण आलो आता.
किती वाजले सचिन?
वाजलं पावणे एक.
पावणे एक झाला इकडे, म्हणजे India ला झाले पावणे दोन, सव्वा दोन झाले असतील ना. तर एकदम छान कार्यक्रम झाला. सगळ्या सगळेजण आलेली. सो फॅमिली असल्यावरती खूप मजा येते. एकटं एकटं घरनात करण्यापेक्षा कोण आलं की तर आणखीनच मजा येते. थोडा उशीर होतो पण चालतो. काय ना, सुट्टी नाही आहे, चालू दिवस आहे उद्या शाळेचा. पण शाळेला आज सुट्टी होती दर्शला इंडियन स्कूलला, तर काही प्रॉब्लेम नाही. पण उद्या सकाळी उठून शाळेत जायचं असं वाटत होतं, उद्या सुट्टी पाहिजे होती. म्हणजे कसं आजचा दिवस शाळेतनं दुपारी जाऊन आलं असतं, म्हणजे आज उशीर झाला असता तरी काही प्रॉब्लेम नाही. पण ठीक आहे, पण एक दिवस सुट्टी होती जन्माष्टमीची. आता गणपतीची एक दिवस सुट्टी येईल. बघूया, शनिवारी गणपती बसते त्या दिवशीच असते तशी, पण शनिवारी मुलांना सुट्टी असते. जर रविवारी मिळाली तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे गणपतीचे दर्शन घ्यायला मस्कतला जाणं होईल. सो मस्त झालं. तर आजचा व्लॉग आहे इथेच संपवते आणि चला उद्या भेटू नवीन व्लॉगसोबत. तर सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. आणि जर गावचे व्हिडिओ आले असतील तर मी नक्की त्याच्यामध्ये छोटी क्लिप मी ॲड करेन. आमच्या गावचं गोविंद जो रात्रीची मानाची हंडी फोडली जाते बाप्पाची, म्हणजे.